नितेश राणे यांनी म्हटलं आहे, मनसेवाल्यांनी भेंडी बाजारात जाऊन टोपीवाल्यांना मारून दाखवावं. आता संदीप देशपांड्यांचं जशास तसं उत्तर. मनसेची हिंमत असेल तर त्यांनी भेंडी बाजार, नळ बाजार, मोहम्मद अली रोडला जाऊन लोकांना मारून दाखवावं, असं वक्तव्य करणारे भाजप आमदार नितेश राणे यांना मनसेचे मुंबई विभाग प्रमुख संदीप देशपांडे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. ज्या लोकांना मराठीतील शचा उच्चार करता येत नाही ते भाजपमधील नेते मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढण्यासाठी फूस लावत आहेत. रझा अकादमीच्या मोर्चात पोलीस भगिनींवर हल्ला झाला तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा मोर्चा काढणारा एकमेव पक्ष होता. तेव्हा सगळे भाजपवाले शेपट्या घालून बसले होते. तेव्हा मनसे रझा अकादमीवाल्यांना भिडली होती. त्यामुळे काठ्या चालवणाऱ्यांनी आम्हाला तलवार चालवायला शिकवू नये, असा टोला संदीप देशपांडे यांनी नितेश राणे आणि भाजप पक्षाला लगावला आहे. मीरा रोडमध्ये अमराठी दुकानदाराला मनसेनं मारहाण केल्याच्या मुद्द्यावरून नितेश राणे यांनी जोरदार टीका केली. हिंदू धर्मीयांना मारहाण करणाऱ्यांमध्ये दम असेल तर त्यांना मोहम्मद अली रोड आणि नळ बाजारात जाऊन आपली ताकद दाखवावी. या परिसरात मराठी भाषा ऐकायला येत नाही. तिकडचे दाढीवाले आणि गोलटोपीवाले मराठी बोलतात का? मनसे तिकडे जाऊन अशी हिंमत दाखवू शकेल का? आमिर खान आणि जावेद अख्तर यांनाही मराठी येत नाही, मग तिकडे कोणी कसं बोलत नाही? आमचं सरकार हिंदुत्ववादी विचारांचं आहे, त्यामुळे आमच्या हिंदू बांधवांना मारणाऱ्यांवर कठोर कारवाई होईल, असं नितेश राणे यांनी म्हटलं होतं.
मीरा भाईंदरचा वाद पेटवण्यासाठी भाजप जोरदार प्रयत्न करते असं वाटतंय का?
नाही, काही सुरेश आणि नरेश ज्यांना श म्हणता येत नाही ते लोक प्रयत्न करतायत. माझं या नरेश, परेश, सुरेश यांना सगळ्यांना सांगणं आहे, आपल्या चड्डीत राहायचं.
हिंदुत्वाच्या मुद्द्यावर कायम आक्रमक भूमिका घेणारे नितेश राणे यांनी सुद्धा काल जे वक्तव्य केलं ते सुद्धा चर्चेमध्ये आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जर तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुम्ही नळ बाजारात जा, तुम्ही मोहम्मद अली रोडला जा, तिकडे जाऊन लोकांना मारा. तुम्ही हिंदू लोकांवरती.
माझा नितेश राणेंना प्रश्न आहे, ज्यावेळेला रजा अकादमीचा मोर्चा निघालेला, हा आमच्या पोलीस माता भगिनींवर हात उचललेला मुसलमानांनी, त्यावेळेला त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्याची हिंमत दाखवणारा महाराष्ट्रातला एकमेव पक्ष होता महाराष्ट्र नवनिर्माण सेना. सगळे भाजपवाले शेपट्या घालून बसलेले त्यावेळेला. मनसेने मोर्चा काढला, मनसे भिडले त्यांना. काटा चालवणाऱ्यांनी आम्हाला तलवारी कशा चालवायच्या ते शिकवू नये.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.